पाय पकड, पाय पकड, पाय पकड. लाल डोळ्यावाला दगडा पकड.
हात जोडा.
हात जोडा.
नाही चालतं, असं काय नाही, देवाला माहिती आहे सगळ्या गोष्टी.
तू बोल.
कोण बोलतोय कोण?
काय माझी सुकाय झोलाय केदार महाराजा.
हो महाराजा.
आज या ठिकाणी पोरांनी दरवर्षीप्रमाणे गोवा आणि मालवण अशी ट्रिप काढलेली आहे.
गोवा गोवा मालवण यंदाचं वर्ष दहावं, यंदाचं वर्ष दहावं.
तरी यंदाचं वर्ष 10वं आहे. तरी ही सद्गुरु कृपा ट्रॅव्हल्स त्यांच्या मार्फत आपली दरवर्षीप्रमाणे सेवा ही आपली करत आहे.
आमची नेहमीची ट्रॅव्हल्स.
हो हो हो.
तरी
सेवा ही
पोरं आपली जात आहेत, त्यांना सुखरूप परत येऊ दे
सुखरूप आणि जाऊ दे, सगळ्या व्यवस्थित होऊ दे,
आणि दरवर्षी तुझी आपली ही आमची ही परंपरा चालू केलेली आहे, ही दरवर्षी परंपरा परत चालू राहू
ते अशीच चालू राहू दे.
चालू राहू दे.
दे, हीच आपली मागणी आहे. हर हर महादेव.
हो महाराजा.
फोड फोड, हा फोड फोड, हा फोड दे, फोड दे,
अरे पुढच्या वर्षी हाफ तिकीट मध्ये नेऊ दे.
कोण?
तो फोड, हा हा हा
पुढच्या वर्षी.
अरे बायशे बोला फोडणार रे.
एका वाटे वरना
अरे फिरव फिरव की नाही जरा.
ए हर्षल एकदाच, ए हर्षल, ए हर्षल एकदाच. मागे ये.
नाही पण इथून काढतो असा फोडून काढतो.
नको, आम्ही नाही, आम्ही नाही, आमचा
चिरे निघाले ना काय?
किती आले रे दादू?
हा?
ए राणे, ए राजू, ए राही राणे, असाला काटकर सारखा वाचलाय, वाट लावाय. आजचे ब्लॉगर हर्षल बुवाड. त्याला सकाळी बुर्जी खाल्ली आणि आता काय ब्रश करतो?
ए हर्षल, सकाळी बोल.
काय बोलतोय आहे त्याच्या बरोबर, आता ब्रश करतोय.
पाय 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 पकड, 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 पाय पकड. लागली लागली लागली, जोरात लागली. आता आता तो अंगावर टाक, तो अंगावर टाक, हा अंगावर टाक. अरे आता आता चुप, आता चुप, आता चुप. ए, दादू ये. चुपटू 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 चुपटू.
मनीष काय भात धरतोस का काय?
बाबूजी बाबूजी धन
ट्रिपला निघालो ना तो
त्या प्रतीकच्या मोबाईलला काढलेला आहे. हा कुठला बाई बीच?
अरे गार्डन इकडे आतमध्ये आहे, तुम्ही कुठे गेली मारायला?
हे दगड बघायला आलेले आहेत आपण, दगड बघायला आलेला आहे. कुठला नाही काय बोलला?
सेल्फी झाली की फ्रंट आहे.
फ्रंट आहे. काळे काळे दगड आहेत सगळी ती. इकडं पाणी येतं की नाही?
बघ, आपली संध्याकाळची सोय झाली. बघ, आपली संध्याकाळची सोय झाली.
आज एवढं 5 पैसे भेटले तुम्हाला.
आई आई झवलं 500 रुपये भेटलं.
शुभम, हे बघ, हे बघ, आपली संध्याकाळची सोय झालेली आहे शुभम. शुभम, ए, तू माझ्याकडे दे, मी ठेवतो.
गाण तुझी पाय पडत. खुश झाला, खुश झाला.
शुभम, मी ठेवतो.
आबा आबा 500 रुपये काढतो परत. अरे त्याला काय केलाय, त्या नाच्याला काय केलाय? नाही तर मग याला काय जो पकडताव.
लवड्या खेकडी उदी हा उरी मोठी खेकडी. चल ते खिशात टाक आपल्या. हा बघ तुझी जाऊ काढ.
थांब मी पण धरतो बघ खेकड्याला. यातलंच नेवे संध्याकाळला रश्याला खातात म्हणजे काय राण्याच्याला.
पळा पळा आहे.
हा ह्यो भीती वाटते ते नाही.
साडे मारशील
नाही मारणार नाही ते.
त्याला. ही नाहीत काय, छोट आहेत.
चांगलं छोटा आहे. चाव कसा चावल काय माहिती तो आता.
बघ ना कसा धावतोय तो.
ए
गावला गावला.
जमव जमव जमव. ए ह्याच्या जमू काय?
हा बघ खेकडा पकडतोय.
उलटी आपण खेकडं पकडा.
बघ बघ थांब.
ए घे घे.
1 मिनिट.
आगे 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 आगे.
ए दोन दोन माणसांचा रस्ता होईल याच्यात.
मोठा आहे.
मोठा आहे मोठा आहे.
हा बारवडे आहे.
काय मोठा आहे? चांगला मोठा आहे. 1 मीटर काढ.
एवढाच आहे.
आला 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 आला.
ए मजबूत आहे जबरदस्त आहे हा.
धावला.
अरे हा मोठा आहे.
ए मोबाईल काढ बाहेर. बा जाऊ मोबाईल तू.
तो बघ तिथे आतमध्ये एक आहे बघ.
ए ए ए थांब थांब. ए आशू ए थांब, मोबाईल बाहेर काढ.
बरसा दगड जरा साईडला घे ना.
या चष्मा उचल, हा उचल, हा उचल, हा उचल.
ए
हर्षल हर्षल हर्षल.
गाडीत पिशवी आणतोस काय?
हा.
मोबाईल आहे.
इसमें क्या है?
अरे हा बघ, एक नंबर, एक नंबर.
अरे प्लॅस्टिकची पिशवी आहे. अबे अबे
लाल डोळ्यावाला खेकडा पकडला न.
ए, हा बघ, ए, थांब, हा बघ, हा बघ, हा बघ, आतमध्ये गेला. हा बघ, आडवं दोन तीन आहे.
हाय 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 हाय. ए इधर है, इधर है, इधर खेकडा है.
यायला आतमध्ये आहे. ए, काठी पाहिजे रे.
ए शुभम काठी दे तुझी.
हाडबुट बघा मोठे बाबू. बडेवाला बडेवाला.
अरे बड़ा वाला पण निकलेगा कैसा इधर बाहर?
ए संदेशा संदेशा खाली हात लावून ठेव.
ए खेकडी
ए काठी पाहिजे रे. काठी पाहिजे, काठी पाहिजे.
पारे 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 पारे.
काठी काठी.
ए वरनं पाणी टाक, वरनं पाणी टाक त्याच्यावर.
ए ए
वारे साईडला.
आता लय आतमध्ये घुसलो रे.
वा वा वा.
हा तिथंच मासा आहे.
अबा इकडून वर आला तो. फसवला फसवला. एकच भेटला. असं पाच सहा भेटला ना. मरके भी जिंदा है बँग टोक.
हा लागू शकत नाही आता.
त्याचे लागलेत तुझे <laughs> घड्याळाचे लागलेत मुद्दामून.
नाही काय नाही लागत.
नाही लागत कसा ते ह्याच्यातनं काढला आणि वडून तर काय.
हा गोटीला अक्कल नाही राहणार.
दुकानच होती बघ. नको आता मूड गेला सर विमलवाला. हाय गायज, तर आजचा दिवस इथं संपलेला आहे.